रामकृष्ण हरी. मी वंदना पाटील नाद भक्तीचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण अतिशय सुंदर आणि मन प्रसन्न करणारे अशी तुळशी मातेची ओवी घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा.
पहिली माझी ओवी ग तुळशीच्या पानाला, पहिली माझी ओवी ग तुळशीच्या पानाला, सेवा करी कृष्ण कान्हा ये रे बा विठ्ठला, सेवा करी कृष्ण कान्हा ये रे बा विठ्ठला. पहिली माझी ओवी ग तुळशीच्या पानाला, सेवा करी कृष्ण कान्हा ये रे बा विठ्ठला. दुसरी माझी ओवी ग तुळशीचा नेम, दुसरी माझी ओवी ग तुळशीचा नेम, तुळशी खाली झोपे राम ये रे बा विठ्ठला, तुळशी खाली झोपे राम ये रे बा विठ्ठला. तिसरी माझी ओवी ग तुळशीचे चरण, तिसरी माझी ओवी ग तुळशीचे चरण, तेहतीस कोटी देव शरण ये रे बा विठ्ठला, तेहतीस कोटी देव शरण ये रे बा विठ्ठला. चौथी माझी ओवी ग तुळशीचा भार, चौथी माझी ओवी ग तुळशीचा भार, वैष्णवाच्या गळ्यात हार ये रे बा विठ्ठला, वैष्णवाच्या गळ्यात हार ये रे बा विठ्ठला. पाचवी माझी ओवी ग तुळस माझी पतिव्रता, पाचवी माझी ओवी ग तुळस माझी पतिव्रता, ब्रह्मा विष्णूवरी सत्ता ये रे बा विठ्ठला, ब्रह्मा विष्णूवरी सत्ता ये रे बा विठ्ठला. सहावी माझी ओवी ग मला नाही आळस, सहावी माझी ओवी ग मला नाही आळस, ज्ञानाचा तू कळस ये रे बा विठ्ठला. ज्ञानाचा तू कळस ये रे बा विठ्ठला. सातवी माझी ओवी ग तुळशीच्या खोडा. सातवी माझी ओवी ग तुळशीच्या खोडा. विठ्ठल रुक्मिणीचा जोडा ये रे बा विठ्ठला. विठ्ठल रुक्मिणीचा जोडा ये रे बा विठ्ठला. सातवी माझी ओवी ग तुळशीच्या खोडा. विठ्ठल रुक्मिणीचा जोडा ये रे बा विठ्ठला. विठ्ठल रुक्मिणीचा जोडा ये रे बा विठ्ठला. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.